सईबाई राणी साहेबांच्या मृत्यूनंतर ज्यांनी स्वतः निपुत्रिक असून सुद्धा संभाजीराजांची आपल्या मुलासारखी काळजी घेतली, त्यांना संस्कारी बनवले, छत्रपतींच्या मुलाकडून एकही चूक होणार नाही अशी काळजी ज्यांनी घेतली, त्या ज्यांनी आपले पूर्ण आयुष्य नुसत्या राजांच्या चरणांकडे पाहून व्यतीत केले, कधीही खालची मान वर केली नाही, ज्यांनी भोसले घराण्याची मान मर्यादा इब्रत या गोष्टी प्राणा पलीकडे जपल्या, त्या ममतेचा महामेरू, वात्सल्याची महामूर्ती धाकल्या राणी साहेब, श्रीमंत सकल सौभाग्य संपन्न पुतळाबाई राणी साहेब यांच्या चरणी नवरात्रोत्सवातली आजची सहावी माळ अर्पण करतो. शिवरायांसोबतच स्वराज्याच्या जडणघडणीमध्ये पुतळाबाई यांचे देखील अनमोल योगदान आहे. राजांचा आणि पुतळाबाईंचा विवाह पंधरा एप्रिल सोळाशे त्रेपन्न रोजी झाला. पुतळाबाई या शिवरायांच्या चौथ्या पत्नी, तर त्या पालकर कुटुंबातील होत्या. सईबाई महाराणी साहेबांच्या मृत्यूनंतर राजांना जर कोणाचा आधार वाटत असेल तर त्या पुतळाबाईच होत्या. राजांनी आपल्या मनाच्या व्यथा काही काळ त्यांच्याकडेच कथित केल्या होत्या. त्या अखेरपर्यंत आपले आयुष्य राजांच्या इच्छेप्रमाणे वागल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसार त्यांनी स्वराज्याचा संपूर्ण कारभार छत्रपती संभाजी महाराजांच्या हाती सोपविला. शिवरायांच्या मृत्यूनंतर पुतळाबाई शोकमग्न झाल्या. आजूबाजूला सुरू असलेली कटकारस्थानं बघून त्यांचे मन अगदी हतबल झाले, तरी त्यांनी शंभूराजांना कधी अंतर दिले नाही. शिवरायांच्या मृत्यूनंतर सत्तावीस जून सोळाशे ऐंशी ला त्या राजांचे जोडे घेऊन रायगडावरती सती गेल्या. शिवतीर्थावरती सती जाणाऱ्या त्या एकमेव राणी होत्या.